नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामीमूर्ती आर्टमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी ओमकार तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आपण काल बघितलाच आहे, आपण गोल्ड प्लेटिंगच्या मूर्त्या वगैरे आपण कालच्या लाईव्हमध्ये झाल्यात. आज आपण तुम्हाला सर्व प्रकारच्या अगरबत्त्या, धूप वगैरे दाखवणार आहे. ते तुम्ही बघा आणि ज्यांना आवडेल त्यांनी आपण बुकिंग नंबर आपण पिन करत आहे, त्यावरती स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा आणि ऑर्डर कन्फर्म करा. आणि त्याचबरोबर आपल्या नवीन शॉपचं कामही देखील चालू आहे आणि आपले व्हिजिट देखील आपण चालू केले आहे. ज्यांना पुण्यातील किंवा ताईंना ज्यांना येऊन शॉपला व्हिजिट देऊन शॉपिंग करायचे आहे त्यांनी लवकरात लवकर या आणि स्वामीमूर्ती आर्टमध्ये व्हिजिट करून शॉपिंग देखील करू शकता. तर आपण आता अगरबत्त्या दाखवणार आहे. ही बघा आपल्याकडे नवीन आलेली अभिषेक अगरबत्ती. ही बघा खूप अशी सुंदर आणि छान. ज्या ताईंना या अगरबत्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर आपण बघत आहे दुसरी अगरबत्ती बगीचा. ही देखील सुंदर अशी नवीन अगरबत्ती आली आहे. एक नंबर क्वालिटी आहे, पाहू शकताय. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्यानंतर आपण पाहू अंबर अगरबत्ती. ही पाहू शकताय अंबर अगरबत्ती, सुंदर अशी नॅचरल, सर्व आपल्या अगरबत्ती नॅचरल आहेत. एक तास चालते अगरबत्ती ही, सुंदर अशी अगरबत्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. त्यानंतर बालाजी अगरबत्ती. ह्या सर्व आपल्या अगरबत्त्या केमिकल युक्त आहेत व घरात सुंदर असा सुगंध या अगरबत्त्या लावल्यानंतर दरवळतो. एक नंबर क्वालिटीच्या सर्व अगरबत्ती आहेत आपल्या. आपल्या सर्व अगरबत्त्या केमिकल फ्री आहेत आणि अगरबत्तीचा स्मेल, सुगंध हा चोवीस तास आपल्या घरात घरी दरवळतो. बालाजी अगरबत्ती सुंदर अशी, ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. ही तुमच्या बजेटमध्ये ब्याऐंशी रुपयाला अगरबत्ती आहे. सध्या तरी या अगरबत्ती जास्तीत जास्त बुकिंग आहे. दिवसाला एक दोनशे ते तीनशे अगरबत्ती बुक होतात. तुम्ही लवकरच बुक करा, कंप्लीट चालते आणि दिवसभर चोवीस तास आपल्या घरात सुगंध दरवळतो. सुंदर अशी अगरबत्ती आहे. त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला लगेच मेसेज करा. त्यानंतर पाहू शकताय ब्रह्मा अगरबत्ती, सुंदर असे ब्रह्मा अगरबत्ती ही देखील एक तास चालते. सुंदर अशी ब्रह्मा आहे, पन्नास ग्रॅमची आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असणारी जास्वंद अगरबत्ती सुंदर अशी ही पाहू शकताय, एक नंबर क्वालिटीची आहे. ही सुद्धा आपल्याकडे दिवसाला एक दीडशे ते दोनशे बुकिंग असते. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबर खाली पिन केला आहे त्याला बुकिंग नंबरला मेसेज करा. त्यानंतर पहा ही चंदन गोल्ड, हे भगवान विष्णू बालाजींना प्रिय, त्याचबरोबर सर्व देव देव देवांना प्रिय असणारी चंदन अगरबत्ती, सुंदर अशी चंदन अगरबत्ती पाहू शकताय, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे आपल्याकडं. दिवसभर चंदनाचा जर वास आपल्या घरात हवा असेल तर त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशी चंदन अगरबत्ती. नक्षत्रम केवडा ही भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यानंतर बघ लक्ष्मी मातेला प्रिय असणारी अगरबत्ती रोजवूड, सुंदर अशा दोन विष्णूंना विष्णूंना आवडणारी नक्षत्र आणि माता लक्ष्मीला आवडणारी गुलाबाची अगरबत्ती म्हणजेच रोजवूड.
बघ बंद. दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा अगरबत्ती आहेत, सर्व आपल्या नॅचरल आहेत. पाहू शकता सर्वात जास्त मागणी असणारी आपली केसरी अगरबत्ती, सुंदर अशी स्मेल असा एक तास चालते पूर्ण दिवसभर चोवीस तास आपल्या घरामध्ये सुगंध दरवळतो. सुंदर अशी केसरी अगरबत्ती ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. त्यानंतर आयुर्वेदिक तुलसी अगरबत्ती पाहू शकता, एक नंबर क्वालिटी तुलसी अगरबत्ती. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी बुकिंग नंबरला मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या, लगेचच बुक करा तुलसी अगरबत्ती. त्यानंतर पाहू आपण एक कादंबरी अगरबत्ती, एक नंबर क्वालिटीमध्ये कादंबरी अगरबत्ती. त्याचबरोबर मोगरा, सुंदर अशी मोगरा अगरबत्ती, एक नंबर क्वालिटी, स्मेल एक नंबर आहे, सुगंधी अगरबत्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. पसंत आहे. तुळस आणि भीमसेन कापरापासून बनलेली ही भीमसेनी अगरबत्ती घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आपण ही देवघरात लावू शकतो. सुंदर अशी एक नंबर क्वालिटीमध्ये आपली अगरबत्ती आहे. तुम्ही एकदा यूज करा आणि ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर तुम्ही गुगल अगरबत्ती देखील पाहू शकताय, ही देखील एक नंबर आणि सुंदर आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. आपल्या सर्व ताईंची दादांची आवडती रुद्राक्ष अगरबत्ती, एक स्टिक दीड तास चालते, एक नंबर क्वालिटी आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. अगरबत्ती रुद्राक्ष एक नंबर क्वालिटी, दीड तास चालते. त्याचबरोबर स्वामींना प्रिय असणारा चापा, या चाप्यापासून बनवलेल्या आपल्या चापा अगरबत्तीच आहे. अगरबत्तीचे नाव देखील चापाच आहे. सुंदर अशी अगरबत्ती, एक नंबर क्वालिटी, ही देखील एक तास चालते. आपल्या देवघरीत सुगंध फक्त चाप्याचाच दरवळेल. ही अगरबत्ती ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. अशी रातराणी अगरबत्ती पाहू शकता, एक नंबर क्वालिटी, ही देखील एक तास चालणारी अगरबत्ती आहे. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटी आहे. अगरबत्ती शिव फ्लोरा, ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि लगेचच बुक करा. अगरबत्ती शिव फ्लोरा ही देखील एक तास चालते. ही पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. एकदा यूज कराच तुम्ही ताईं दादा. आहे अगरबत्ती ही देखील एक तास चालते. सुंदर, याचा देखील स्मेल सुंदर आहे. आपल्या घरात सुगंध असा दरवळतो. एक नंबर क्वालिटी आहे अगरबत्ती. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. आपण धूप कप पाहूया. हे पाहू शकता वेदा, वेदा साबरानी धूप कप एक एक नंबर क्वालिटी, एकामध्ये बारा पीसेस आहेत सुंदर असे आणि <clears throat> घरामध्ये दरवळणारे धूप आहेत. एक नंबर क्वालिटी वेदा पाहताय. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. ते पाहू शकता क्वालिटी वेदा लोबन आहे, एक नंबर क्वालिटी हा देखील आहे, नवीनच आला आहे. त्याचनंतर वेदाचा आहे हा वेदा, गोवेदा पण आहे आपल्याकडे. वेदामध्ये असे चार प्रकार आहेत. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. तीन आहे हे वेदाचे प्रकार आहेत आणि तो लोबनचा एक चौथा, असे चार प्रकार आहेत आपल्याकडे वेदाचे. ज्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटी आहेत. त्यानंतर बकूरचा देखील आपल्याकडे धूपकप आहे. एकामध्ये बारा पीस असतात. सुंदर असे आहेत सर्व, एक नंबर क्वालिटी आहे. आपल्या घरी सुगंध दरवळत राहतो आणि हे सर्व नॅचरल असल्यामुळे कोणताही त्रास देखील होत नाही. सुंदर असे सर्व धूपकप आहेत, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा आणि लवकरात लवकर बुक करा. त्यानंतर हे कस चंदनचा धूपस्टिक आहे, पाहू शकताय. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंगला बुकिंग नंबरला मेसेज करा. ह्या धूपस्टिक आहेत बरं का, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे चंदनची धूपस्टिक. त्या आपल्याकडे मोगरे देखील धूपस्टिक आहे, एक नंबर क्वालिटी आहे, पाहू शकता. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. मोगरा धूपस्टिक एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर रोजची देखील धूपस्टिक आहे. रोज म्हणजे गुलाब, आपल्याकडे गुलाबाचे धूपस्टिक आहेत. ही सर्वात एक नंबर क्वालिटी आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. धूपस्टिक एक नंबर क्वालिटी आहे. त्यानंतर धूपकोनमध्ये गोकुळ एक नंबर क्वालिटीमध्ये परफ्यूम हे दोन आहेत. आणि त्याचबरोबर चंदनचा देखील धूपकोन आहे आपल्याकडे, एक नंबर क्वालिटी आहे. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे एक नंबर क्वालिटीमध्ये धूपकप आहेत, पाहू शकता. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. यानंतर याडलीचा धूपकोन एक नंबर क्वालिटी आणि सर्वात जास्त आपल्याकडे जाणारी याडली धूपकोन एक नंबर क्वालिटी आहे. दिवसाला दीडशे ते दोनशे बुकिंग ऑर्डर पण मीच घेतो, त्यामुळे मला माहिती आहे. ही खूप सुंदर असे आहे, कस्टमरची खूप अशी चांगली याच्याबद्दल आपल्याला <clears throat> comments आहेत. एक नंबर क्वालिटी आहे. त्याचबरोबर जास्वंद धूपकोन हे देखील जास्त बुकिंग जास्त प्रमाणात बुक करतात लोक, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. नंतर शुद्ध कापरा, भीमसेनी कापरापासून आणि तुळशीपासून बनलेला भीम भीमसेनी धूपस्टिक एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकताय. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर रोजवूडचा देखील आपल्याकडे धूपस्टिक आहे, एक नंबर क्वालिटी आहे. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटी आहे. तर आपण पाहू शुद्ध गाईच्या तुपाच्या पासून बनलेले महालक्ष्मी दिवे. हे आपले महालक्ष्मी दिवे आपण स्वतः मॅन्युफॅक्चर आहे, आपण स्वतः म्हणतो. एक नंबर क्वालिटी आहे. तूप दिवे शुद्ध गाईच्या तुपापासून बनलेले दिवे आहेत, एकदम पेढ्यासारखे दिसतात, सुंदर असे दिवे आहेत. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. हा एक तास दहा मिनिटं चालतो, पन्नास वातींचा डब्बा आहे हा, आणि हा तीस वातींचा डब्बा आहे, हा तीस मिनिटं चालतो. दोन्ही आहेत यामध्ये, स्मॉल साईज आणि मोठी साईज, एक नंबर क्वालिटी आहे. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा.
त्यानंतर पाहू आपण भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूरमध्ये हा पन्नास ग्रॅममध्ये आहे, हा शंभर ग्रॅम आहे. दोन्ही तेच आहेत, फक्त ग्रॅम आपली साईज फक्त छोटी मोठी आहे. एक नंबर क्वालिटी आहे. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर भीमसेनी कापूरमध्ये सर्वात मोठी साईज आपल्याकडे आहे अडीचशे ग्रॅमची, एक नंबर क्वालिटी आहे. पाहू शकताय सुंदर असा भीमसेनी कापूर, एक नंबर क्वालिटी. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. आपण अत्तर बघू. स्वामींना प्रिय असणारा आपला हिना अत्तर, एक नंबर क्वालिटी आहे. ज्या ताईंना दादांना हिना अत्तर हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर अत्तरमध्ये चाफा अत्तर देखील आहे, हा देखील ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्यानंतर मारवा अत्तर आहे आपल्याकडे, हे पाहू शकता, एक नंबर क्वालिटी. त्यानंतर चंदन देखील अत्तर आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत सर्व अत्तर. त्याबरोबर मोगरा अत्तर आहे. आपल्याकडे बरेच असे अत्तरचे <clears throat> प्रकार आहेत. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये सर्व अत्तर आहेत आपले, पाहू शकताय. चाफा, हिना, मारवा, चंदन, त्याचबरोबर मोगरा असे आपल्याकडे अत्तर आहेत ते आहेत. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. त्यानंतर अष्टगंध पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे अष्टगंध. शुद्ध असा अष्टगंध आहे आपला, नॅचरल आहे, यात केमिकल वापरलेलं नाही, काही नाही. सुंदर असा आणि मस्त असा अष्टगंध आहे, याने काही सुद्धा इफेक्ट होत नाही. मूर्तीला लावा किंवा स्वतः लावा, काही सुद्धा नाही, नॅचरल, पूर्णपणे नॅचरल हा अष्टगंध आहे. त्यानंतर स्वामींना किंवा मूर्त्यांना लावण्यासाठी स्वामीगंध आहे आपल्याकडे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. याचबरोबर यामध्ये श्वेतगंध पण आहे, तो ओला असतो, स्वामीगंध सुका आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत आपल्याकडे सर्व गंध वगैरे आणि सर्व आपले नॅचरल आहेत प्रोडक्ट, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला, एक नंबर क्वालिटी आहे, पाहू शकताय. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. यानंतर आपण पाहू सर्व प्रकारचे मुकुट महालक्ष्मी मातेचे, कारण परत मार्गशीर्षमध्ये डबल किमतीत आपण मुकुट घेतो, त्यामुळे आत्ताच बुक करा. आपल्याकडे बरेच प्रकारचे मुकुट अजून देखील आहेत, आपल्याकडे चालू राहतात. असे एक नंबर क्वालिटीमध्ये आपण आता मुकुट पाहणार आहे महालक्ष्मी मातेचे. आता मी दाखवत आहे तुम्हाला आपणास मुकुट. मार्गशीर्षमध्ये डबल ग्रेडने आपण घेतो, त्यापेक्षा आत्ताच बुक करा. आता हा पाहू शकताय सुंदर असा काम आपण केलेला आहे मुकुटचे, पाहू शकताय स्टोन मध्ये आहे हा, एक नंबर क्वालिटी पाहू शकताय. सुंदर असा महालक्ष्मी मातेचा मुकुट. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. तर महालक्ष्मीमध्ये गोल्डमध्ये आपल्याकडे मुकुट आहे, एक नंबर क्वालिटी. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. काम देखील पाहू शकताय, नथ सुंदर असे खडे वगैरे, एक नंबर एक नंबर असे काम आहे. सुंदर असा मुकुट ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी आत्ता स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. पुढच्या वर्षी डबल टेबल रेटमध्ये आपण घेतो.
एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. सुंदर असे मुकुट पाहू शकताय. सुंदर असा बालाजी लक्ष्मीचा मुकुट एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. सुंदर असा बालाजी लक्ष्मीचा मुकुट. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये आहे सर्व मुकुट पाहू. एक नंबर क्वालिटीमध्ये सुंदर असा मुकुट आहे. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. हा देखील आहे सुंदर असा कोरीव असं काम पाहू शकता. याचं मुकुटचे काम बघा, स्टोन वगैरे पाहू शकता. एक नंबर क्वालिटीमध्ये मुकुट आहे. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटी आहे मुकुटची, पाहू शकता तुम्ही. एक नंबर आणि सुंदर असे मुकुट आहेत सर्व आपल्याकडे. फायबरमध्ये असणारा हा मुकुट एक नंबर क्वालिटी मटेरियल आहे फायबरचे. स्टोन देखील बघू शकता, ते काम बघू शकता, डिझाईन बघू शकता. एक नंबर क्वालिटी आहे, पाहू शकता. एक्स्ट्रा लार्ज म्हणजे तेरा इंचाचा हा मुकुट आहे. सुंदर असा मुकुट आहे. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असा महालक्ष्मी मातेचा मुकुट. हा देखील सुंदर असा मुकुट लक्ष्मी मातेचा एक नंबर क्वालिटी आहे. त्याचबरोबर हा देखील मुकुट पाहू शकता तुम्ही, सुंदर असा मुकुट एक नंबर क्वालिटी अकरा इंच मध्ये आहे आपल्याकडे. ज्यामध्ये आपल्याकडे नऊ इंचाची पण साईज आहे, यामध्ये दोन साईज आहे. सुंदर असा मुकुट आहे, एक नंबर क्वालिटी आहे. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा आणि आत्ताच बुक करा आपले मुकुट. मुकुट या देखील मोराचे पिसाचे देखील काम केले आहे. एक नंबर मुकुट आहे, सुंदर असा मुकुट. ज्या ताईंना दादांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट करा घ्या आणि लवकरात लवकर बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये आहे मुकुट. यानंतर आपण यंत्र बघू. पाहू शकता सुंदर असे एक स्मॉल साईजमध्ये दीड इंच आहे, लार्ज साईज आहे आपली तीन इंचाची. हे पाहू शकता कुबेर यंत्र तीन इंचाचा आहे, त्याचबरोबर दीड इंचाचा आहे. परत त्यानंतर श्रीयंत्र तीन इंच, दीड इंच, व्यापार वृद्धी यंत्र यंत्र रुद्र यंत्र, आपल्याकडे सर्व प्रकारचे यंत्र मिळतील. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये सर्व यंत्र आहेत, पूर्णपणे भरीव आहेत. सुंदर असे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र आणि व्यापार वृद्धी यंत्र हे चार यंत्र आहेत आपल्याकडे. त्याचबरोबर स्वामींची फ्रेम बारा इंचामध्ये सुंदर अशी फ्रेम आहे, एक नंबर क्वालिटी आहे स्वामींच्या फ्रेमची. पाहू शकताय, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे वाक्य देखील त्यावरती आपण लिहिले आहे. त्याचनंतर धनाचा वर्षाव करणारे लक्ष्मी माते देखील फ्रेम आहे, ही देखील बारा इंचामध्ये आहे, सुंदर अशी फ्रेम आहे, एक नंबर क्वालिटी आहे. पाहू शकताय, ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक एक नंबर क्वालिटीमध्ये फ्रेम आहे. त्यानंतर पायराईट स्टोन आणि गायत्री मंत्राचे असलेली पैसा आकर्षित करणारा दगड म्हणजे पायराईट स्टोन, त्यापासून बनवलेली आपली फ्रेम आहे. तुम्ही भिंतीत किंवा तुमच्या उद्योगधंद्या या ठिकाणी आपण ही ही फ्रेम आपण लावू शकतो. एक नंबर क्वालिटी आहे, सुंदर अशी फ्रेम. त्या ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशी फ्रेम आहे.
यानंतर सरस्वती पाटी, या यावर देखील सरस्वती मातेचा मंत्र लिहिला आहे. सुंदर अशी पाटी आहे. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा आणि लवकरात लवकर बुक करा. सुंदर अशी सरस्वती माता प्रेम. यानंतर आपण आपल्या सर्वांना कुंचन सेवा, धनप्राप्तीसाठी आपण जी कुंचन सेवा करतो, आपण आता स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतोय. स्वामी मूर्ती आर्टचा ह्याच्यावरती शिक्का पण आहे. हा फक्त कुंचनचा ग्लास सातशे पन्नासला आहे. याच्या पाठीमागे पाहू शकताय भगवान विष्णूंची प्रतिमा आहे आणि आपण स्वतः पूजा करून सिद्ध करून देतो. मग एक नंबर क्वालिटी, होलसेल रेट सातशे पन्नासला कुंचनचा ग्लास आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकताय. त्याचबरोबर कुंचनचा सेट देखील पाहू शकताय. कवड्या, त्याचबरोबर लवंग, जास्वंद, सिल्वर फूल, हळकुंड, पारिजातक, बांगडी.